गरबा खेळायला नाही म्हणलं तर जमते का? नाही जमत ना.
गरबा लहान पोरं खेळतात.
मोठ्या पोरी काय करतात? घरात कामं करतात, घासणे आणून घा भांडे घासतात.
पाहायला जातात ते.
हो का?
कसे गरबा खेळतात पाहायला जायचं असेल तर नेतो तुला.
पायाला नेता आणि तुम्ही खेळायला जाता.
हो. मग थोडंसं खेळलं पाहिजे माणसानी.
आणि बाईनं काय केलं पाहिजे? घरातले भांडे घासले पाहिजे, कामधंदा केला पाहिजे, झालं बस तेवढंच. आणि माणसानं जाऊन खेळलं पाहिजे बाहेर.
बरं, नेतो तुला गरबा खेळायला.
हा. गरबा खेळायला नेऊ नका आता, दसऱ्याचं नाही आम्हाला तिकडं फिरायले.
त्याचा म्हात म्हाताऱ्या माणसाची आता टीम निघालेली, क्लब आहे त्यांचा.
आणि साडी बिडी घेऊन द्या. हो, म्हाताऱ्या माणसाच्या याच्यात घाला मग टीम निघाली तर. आणि तुम्ही जा जेवण बायाच्या याच्यात, माणसाच्या याच्यात फिरायले. मी म्हातारी दिसतो का हो तुम्हाला?
नाही.
मग कशाला काय काय म्हणत असता?
नाही म्हणलं ती टीम निघाली असं सांगत होतो मी.
मग त्या टीमचं मला काय घेणं नाही का?
सांग, तुला माहिती पाहिजे म्हणून सांगितलं.
मला काय माहिती नाही पाहिजे. मी जेवण माणसाच्या याच्यात जाईन ना, बायाच्या याच्यात फिरायले. आता मी दसऱ्याचं जाणार आहे, मला चांगली साडी गिडी घेऊन द्या बरं.
हो.